बाळासाहेबांना पुण्यतिथीच्या दिवशी विनम्र अभिवादन करतो, त्यांना वंदन करतो. आज इथं उपस्थित आपले मंत्री प्रताप सरनाईकजी, खासदार नरेश म्हस्के, आयुक्त राधा मोहन, विनोद शर्मा, पूर्वेश सरनाईक, वियंग सरनाईक, राजू भोईर, विक्रम प्रताप सिंग, सचिन मांजरेकर, पूजा अनगावकर, निशा नार्वेकर, प्रिया म्हात्रे, सर्व मान्यवर व्यासपीठावरील आणि ज्यांनी हे कलादालन आणि स्मारक बांधलं ते बांधकाम व्यवसाय कोण आहे तो रमेश दाबी, त्याचे सर्व सहकारी यांचं देखील अभिनंदन करतो. अतिशय उत्तम या ठिकाणी उत्कृष्ट असं काम त्यांनी केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आज पुण्यतिथीचं औचित्य साधून आज याचं लोकार्पण झालेलं आहे. खरं म्हणजे हे कलादालन पाहताना साक्षात शिवसेना प्रमुखच समोर असल्याचा भास झाला आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी आलेल्या आहेत, त्याचा उत्तम नमुना या ठिकाणी पाहायला मिळाला. दादरच्या चाळीचा देखावा देखील अतिशय हुबेहूब केला आहे आणि तिथं खरं म्हणजे खांडके बिल्डिंग मध्ये दादरच्या चाळीत गेल्यासारखा भास होतो. कलाकार चांगला आहे आणि म्हणून पूर्वेश आणि वियन तुमच्या फादरनी इथं खरंच साक्षात दादर उभा केला आहे. म्हणून विचारत होतो कुठे गेला तो. खरं म्हणजे तिथं बाळासाहेबांनी देखील प्रताप सरनाईक यांच्याबद्दल उल्लेख केलेला आहे. खरं म्हणजे प्रताप सरनाईक यांनी निवडणुकीत देखील या ठिकाणी चांगलं काम केलं, अनेक अनेक उल्लेखनीय कामगिरी करून दाखवली. पण खरं म्हणजे हे कलादालन उभा करून त्यांनी मगाशी सांगितलं की आतापर्यंत जेवढे प्रकल्प आहेत या सगळ्यात उजवा प्रकल्प कुठला असेल, उत्तम प्रकल्प कुठला असेल तर हे कलादालन आहे. आणि कलादालन उभारून सरनाईकांनी मोठा प्रताप केला आहे असं बाळासाहेब पण बोलले मगाशी. आणि मी मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलं, म्हणजे मी जेव्हा तिकडे होतो गुवाहाटीला, त्यांची आठवण त्यांनीच करून दिली. मला वाटतं सगळ्या आमदारांनी मध्ये प्रताप सरनाईक यांनीच माझ्याकडून जास्ती सह्या घेतल्या.
आणि आता तेव्हा कसं आहे, मी सही करणारच ना, करायलाच पाहिजे. त्यामुळे पण मला त्याचा अभिमान आहे की आज त्या सहीचा उपयोग करून तिथे बाळासाहेबांचं जिवंत स्मारक या ठिकाणी उभं केलं, त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. मी मुख्यमंत्री असताना इकडे आलो होतो डीप क्लीन ड्राईव्हसाठी, तेव्हा देखील इथं पाहणी करायला या कलादालनाची मी आलो होतो आणि तेव्हाच मला त्याचा भास झाला की एक चांगलं कलादालन या ठिकाणी होत आहे आणि हे कलादालन प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून झालेलं आहे. आणि या शहरात मी जसं डीप क्लीन ड्राईव्ह केलं तसं प्रताप सरनाईक यांनी देखील या ठिकाणी डेव्हलपमेंटचा, विकासाचा ड्राईव्ह मोठ्या प्रमाणावर घेतला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि आता ज्यांच्यावर केसेस झाल्या त्यांचं मी स्वागत केलेलं आहे. मी मगाशी म्हणालो की आंदोलनाच्या केसेस ज्या आहेत त्या आंदोलनाच्या केसेस शिवसैनिकाच्यावर असतील नसतील ना तर कोणावर असतील, कारण शिवसैनिक मुळात अन्यायाविरुद्ध झगडणार आहे. बाळासाहेबांनी मगाशी म्हटलं जिथं अन्याय झाला कोणी अंगावर आलं की आम्ही शिंगावर घेतो, आणि त्यामुळे केसेस ज्यांनी घेतल्या त्यांचेही मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि म्हणून खरं म्हणजे आज बाळासाहेबांचा स्मृती दिन आहे, पण बरेच लोक त्यांचा विचार तर आम्ही घेऊन पुढे चाललोय, बाळासाहेबांचा विचार घेऊन आपण पुढे जातोय आणि म्हणूनच या महाराष्ट्राने आपल्याला स्वीकारलं. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आपण स्थापन केलं आणि अडीच वर्ष जे मुख्यमंत्री असताना आपण काम केलं त्याचा उल्लेख मी स्वतः करू इच्छित नाही, परंतु एवढे मोठे निर्णय आपण घेतले, लोकाभिमुख कल्याणकारी योजना आपण केल्या. आज मीरा भाईंदरमध्ये देखील अनेक विकास प्रकल्प आपण आणले. या ठिकाणी क्लस्टर योजना असेल, त्याचबरोबर वर्सोवा बांद्रा वर्सोवा, वर्सोवा ते भाईंदर, भाईंदर ते विरार, विरार ते डहाणू हा सगळ्यात मोठा सी लिंक आपण करतोय आणि अशा प्रकारचे अनेक प्रकल्प आज या ठिकाणी होतात. प्रकल्पांविषयी बोलायला गेलो तर खूप वेळ कमी पडेल आणि म्हणून आज या महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच वर्षामध्ये जे विकासाचे प्रकल्प आपण पुढे नेले आणि ज्या लोकाभिमुख कल्याणकारी योजना केल्या त्याच्या सगळ्यात महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो, तेव्हाही विरोध केला लोकांनी, कोर्टात गेले, इकडे गेले, त्याच्यामध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न केला, थांबवण्याचा प्रयत्न केला, खोट खोडा घालण्याचा प्रयत्न केला, परंतु एकनाथ शिंदेने एकदा शब्द दिला की माघार नाही. बाळासाहेब देखील म्हणायचे, शब्द देताना दहा वेळा नाही शंभर वेळा विचार करा, पण एकदा शब्द दिल्यानंतर पुन्हा माघार नाही, हे बाळासाहेबांचेच शब्द आहे. आणि म्हणून एकदा मैं तो एक कमिटमेंट करता नहीं और एक बार कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. याचा तुम्हाला प्रत्येक महाराष्ट्राला अनुभव आलेला आहे. कारण जे आपण बोलतो ते केलं पाहिजे, जे होणार नाही ते आपण बोलायचं. आणि म्हणून निवडणुकीमध्ये जे जे आपण बोललो ते सगळं केलं. आणि माझ्या लाडक्या बहिणी बहिणींना हे सांगतो की काही लोक अफवा पसरवत आहेत लाडकी बहीण योजना बंद होणार, पण मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि जे जे आपण बोललोय ते करणार. प्रिंटिंग मिस्टेक म्हणणारा हा एकनाथ शिंदे नाही. शेवटी बाळासाहेब आपल्या भाषणात देखील मगाशी म्हणाले, मी देखील त्याचा कधी कधी उल्लेख करतो की कार्यकर्त्याने घरात नाही लोकांच्या दारात असावं, कारण सेवा ही घरात बसून करता येत नाही. लोकांच्या दारात जाऊन त्यांना मदत करणं, पूर असो, आपत्ती असो, कोविड असो, आपले शिवसैनिक सातत्याने लोकांना मदत करताना आपण पाहिले. आता पूर परिस्थितीत देखील आपण दसरा मेळाव्याला त्यांना बोलवलं नाही, त्यांना आपण सांगितलं तुम्ही तिकडेच थांबा आणि तिकडे लोकांची सेवा करा, त्यांना मदत करा. हे ऐंशी टक्के राजकारण आणि वीस टक्के ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हा बाळासाहेबांचाच मूलमंत्र आहे. आणि म्हणून पद येतात पद जातात, सत्ता येते सत्ता जाते, पण नाव गेलं की पुन्हा येत नाही. आणि म्हणून शिवसेनेच्या नावाला जपा असं बाळासाहेबांनी मगाशी त्या त्यांच्या भाषणात सांगितलं. आणि तोच आपण मंत्र घेऊन पुढे चाललोय. पण आता बरेच लोक बाळासाहेबांचं नाव घेऊन स्टँड घेतात, बाळासाहेबांचा काही लोक म्हणतात ब्रँड, पण मी सांगतो एकच एकच ब्रँड आहे आणि ते नाव आहे बाळासाहेब ठाकरे. बाकी जे काय आता चालू आहे त्याच्यावर मी काय आज बोलू इच्छित नाही, पण जे बोलतायत त्याचा बँड या जनता, महाराष्ट्रातली जनता नक्की वाजवेल आणि त्यांना शेवटच्या स्टँडमध्ये नेऊन पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. पण हे कलादालन अतिशय उत्तम झालेलं आहे, अतिशय उत्तम हे कलादालन झालेलं आहे. आणि अशा प्रकारचं काम कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक यांनी केलं, अनेक कामं त्यांनी केलेली आहेत.
अनेक कामं केली, परंतु त्यातलं असं हे अद्वितीय स्मारक या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देत असताना त्यांचं अभिनंदन करतो. परिवहन खात्याची जबाबदारी मी त्यांच्याकडे दिलेली आहे. मला अपेक्षित असलेलं काम त्यांना मी सांगितलेलं आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये ही एस टी ही देखील लाईफलाईन आहे. गावागावात एस टी जाते आणि म्हणून एस टीच्या ज्या काही मागण्या आहेत, अडचणी आहेत, त्या देखील सोडवण्याचं काम आपण करतोय. नवीन नवीन त्याच्यामध्ये अत्याधुनिक ज्या ज्या पद्धती आहेत, व्यवस्था आहे, टेक्नॉलॉजी आहे, त्या त्या आपण आणतोय. आणि खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर आज आपण वॉट टॅक्सी देखील परिवहन विभागाच्या माध्यमातून मुंबईत बीकेसी मध्ये, ठाण्यात, मीरा भाईंदर मध्ये देखील वॉट टॅक्सी करतोय. म्हणजे ट्रॅफिक कमी करण्यासाठी ती टॅक्सी वरून जाणार. पुढल्या महिन्यात भूमिपूजन आहे. वॉट टॅक्सी कधी तुम्ही जे जे काही नाही बघितलं ते ते तुम्हाला बघायला मिळणार. मेट्रोची कामं बंद पाडली होती, पण ती मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सुरू केली. कारशेडचं काम बंद पाडलं, ते चालू केलं. अनेक विकास प्रकल्प पूर्वीच्या काळात बंद झाले, पण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर सगळे स्टे स्थगिती हटवून टाकली. कारण आपलं सरकार स्थगिती सरकार नाही, आपलं सरकार प्रगती सरकार आहे. या राज्याची प्रगती आणि उन्नती, या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, सर्व सर्व घटक ज्येष्ठांसाठी देखील इथं दालन केलंय, मुलांसाठी दालन केलंय. या ठिकाणी सगळे जे जे कोणी येतील ते मला वाटतं या ठिकाणी बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या ज्या काही तेजस्वी भाषणामुळे इथून जाताना जाताना प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचे हे स्मारक आहे. एमपीएससी साठी आपण देखील एमपीएससी युपीएससी साठी आपण केंद्र उघडलंय आणि आनंद दिघे साहेबांनी चिंतामणराव देशमुख एमपीएससी I S प्रशिक्षण केंद्र उभं उभं केलं. अनेक शेकडो हजारो I S अधिकारी झाले आणि मीरा भाईंदरमध्ये देखील अशा प्रकारचं केंद्र उघडल्यामुळे भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये दाखल होणारे अनेक अधिकारी इथून मीरा भाईंदर मधून देशाची सेवा करायला जातील. हा देखील मोठा एक खऱ्या अर्थाने या ठिकाणी ही मोठी अचिव्हमेंट आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, हे अतिशय स्मारक जे आहे, कलादालन आहे, इतर कलादालन आणि स्मारकापेक्षा वेगळं आहे.
इथं आल्यानंतर बाळासाहेबांचा इतिहास जो आहे तोही पाहायला मिळतोय. खांडके बिल्डिंग दादर मधले माणसं जुनी पाहायला मिळत आहेत, ती भांडताना दिसताय आणि बोलताना दिसताय. खऱ्या अर्थाने मुंबई मुंबई बाळासाहेब म्हणाले मराठी माणसाला ताट मानेने जगता यावं म्हणून शिवसेना उभी केली आणि हिंदुत्वाचा व्यापक विचार घेऊन घेऊन बाळासाहेब संपूर्ण देशामध्ये शिवसेना हे नाव जगभर देशभर पसरवण्याचं काम बाळासाहेबांनी केलं. गर्व से कहो हम हिंदू है नारा देण्याची हिंमत बाळासाहेबांनी दाखवली, बाळासाहेबांनी दाखवली. आणि म्हणून अशा प्रकारचं स्मारक जे बोलायचे ते सडेतोड बोलायचे. त्यांनी जाहीर भाषणामध्ये माझ्या नावाचा उल्लेख अनेक वेळा केला, ते आपण भाषणात बघता त्या सीडीमध्ये. आनंद दिघे साहेबांच्या तालमीमध्ये त्यांच्या मुशीत काम करण्याची संधी, त्यांच्या कार्यपद्धतीवर आज त्यांच्या कार्यपद्धतीवर चालण्याचं आपण काम करतोय, आपल्याला अभिमान आहे. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी देखील हा संपूर्ण जिल्हा, या जिल्ह्यामध्ये एकच जिल्हा नाही अनेक जिल्ह्यामध्ये त्यांनी.